नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobमध्ये. मित्रांनो, नुकतीच मी तलाठी भरतीबद्दलची एक व्हिडिओ अपलोड केलेला होता. कशा प्रकारचे प्रश्न हे विचारले जातात तलाठी भरतीसाठी, या अगोदर विचारलेल्या प्रश्नपत्रिकेतलाच तो एक पार्ट होता मित्रांनो. त्यानंतर अनेक जास्त कमेंट आलेल्या होत्या भरपूर प्रमाणात की संपूर्ण प्रश्नसंच किंवा संपूर्ण प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्याचा, व त्यानुसारच मित्रांनो आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत, ज्यामध्ये आपण या अगोदर विचारलेल्या तलाठी भरती, आरोग्य विभाग, शिपाई, गट क व गट ड या पदांसाठी या अगोदर ज्या भरती झालेल्या होत्या त्या भरतीमध्ये कोणकोणते प्रश्न विचारलेले होते त्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा आपण ते प्रश्न आणि उत्तरे यांची आपण आजपासून सिरीज सुरू करत आहोत मित्रांनो. नक्कीच या सर्व विषयांची तुम्हाला ऑनलाईन तयारी करा मिळणार आहे मित्रांनो, कारण जवळपास सर्व विषय हे आपण जे चार विषय आहेत महत्त्वाचे, मराठी, इंग्रजी, सामान्य आणि अंकगणित या प्रकारचे हे सर्व विषय आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. त्याचाच पहिला भाग म्हणून मित्रांनो मी आज पहिलाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नक्कीच मात्र काही कारणावश मित्रांनो तो व्हिडिओ मला ह्या चॅनलवरती अपलोड करता आलेला नाही, त्यासाठी तुम्हाला मित्रांनो मी चॅनलच्या डिस्क् या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, ते लिंकवर जाऊन तुम्ही नक्कीच पहिला व्हिडिओ पाहू शकता. मराठीचे पंचवीस प्रश्न त्या ठिकाणी मी या अगोदर विचारलेल्या जे एक्झाम झालेले होते त्यामध्ये विचारलेले होते त्याची दिलेली आहे माहिती. नक्कीच मित्रांनो या चॅनलची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. जॉब स्टेशन नावाचं आपलं दुसरं चॅनल आहे, आपल्याला माहितीच असेल. काही कारणावश मला या चॅनलवरती अपलोड करता येत नाही, त्याबद्दल मी रिपोर्टिंगसुद्धा केलेलं आहे. नक्कीच मित्रांनो तुम्ही त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करू शकता. हिंदी सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे काही जॉब असतील ते आपण त्यामध्ये कव्हर करत होतो, मात्र तात्पुरत्या स्वरात स्वरूपात, कारण वेळ कमी असल्यामुळे तुम्ही नक्कीच त्या चॅनलला जाऊन व्हिजिट करून आज पहिला अपलोड केलेला व्हिडिओ महाभरती दोन हजार एकोणीस तलाठी भरतीमध्ये विचारलेले दोन हजार एकोणीसच्या अगोदर विचारलेले प्रश्न जे काय आहेत पंचवीस प्रश्नाचा व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेला आहे. यानंतरही आपण वेगवेगळे व्हिडिओज अपलोड करत जाणार आहोत त्या चॅनलमार्फत. नक्कीच त्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्कीच त्या काय वाटतं तुम्हाला, कशा प्रकारचे प्रश्न पाहिजेत किंवा कशा प्रकारे एक्सप्लेनेशन पाहिजे ते तुम्ही कमेंट करू शकू कमेंट करू शकता. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ पाहिल्यानंतर मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला किती मार्क मिळाले, संपूर्ण पंचवीस प्रश्नांपैकी किती मार्क मिळाले हे तुम्हाला कमेंट करायचं. त्यामुळे मित्रांनो दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जॉबचे तुम्हाला सर्व नोटिफिकेशन तसेच एक्झाम पेपर तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. धन्यवाद.